शिवसेना उबाठा मोहोळ तालुका शिवसेनेच्या वतीने जीआरची होळी व सरकारच्या विरोधात महेश देशमुख, सीमाताई पाटील, अशोक भोसले व शिवसैनिकांची सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी. आज मोहोळ येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे छत्रपती शिवाजी महाराज अर्धाकृती पुतळ्यासह शिवसेना उबाठा तालुका अध्यक्ष अशोक भोसले व सत्यवान देशमुख यांच्यासह पुष्पहार अर्पण करून सरकारचा जाहीर निषेध करून जीआरची होळी करण्यात आली. महाराष्ट्रात मराठीला प्राधान्य द्यावे का, अशी जर चर्चा होत असेल तर महाराष्ट्राचे दुर्दैव आहे, अशी खंत अशोक भोसले यांनी व्यक्त केली. देशातील विविध भाषा टिकायला हव्यात म्हणून भाषावार प्रांतरचना करण्यात आली, पण आता दुसऱ्या राज्याची भाषा आमच्यावर लादू शकत नाहीत. तिसरी भाषा ही ऐच्छिकच असायला पाहिजे. मला हिंदी वगळता दुसरी कोणतीही भारतीय भाषा शिकायची असल्यास मी ती शिकेन, पण हिंदीच का शिकायची, असा सवाल अशोक भोसले यांनी उपस्थित केला. याप्रसंगी शिवसेना महिला जिल्हाध्यक्ष सीमाताई पाटील, युवासेना जिल्हाध्यक्ष महेश देशमुख, मोहोळ तालुका अध्यक्ष अशोक भोसले तसेच युवासेना तालुकाध्यक्ष विकी देशमुख व मोहोळ तालुका उपाध्यक्ष विनोद आमरे, प्रज्ञा माळी, महिला आघाडी शहर प्रमुख वृषाली सावंत, महिला आघाडी तालुका प्रमुख दिलीप मोटे, दिलीप टेकाळे, लखन शिंदे, संदीप चौरे, सौ सुनीता सोनार, नरसिंग पाटील तसेच सत्यवान देशमुख, तुकाराम खंडागळे, नितीन खराडे, नेताजी भोसले, महादेव गोडसे, विक्रम देशमुख, सुहास आखाडे, पांडुरंग जगताप, शेखर आतकरे, पांडुरंग माळी, धनाजी माळी, सागर सरवळे, बिरू कोकळे, जालिंदर खंदारे तसेच चंद्रकांत गोडसे, संतोष माळी, बाळू चटके, पांडुरंग माळी, मधु शेंडगे तसेच प्रभाकर हावळे, बाळासाहेब दाईंगडे, धर्मराज यजगर, शहाजी केदार, विकास वाघमोडे, बालाजी शिंदे या आदींसह शिवसैनिक उपस्थित होते.
उद्धवसाहेब ठाकरे यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे हिंदी सक्तीच्या विरोधात पूर्ण महाराष्ट्रात हिंदी सक्तीचा जीआर रद्द करण्यासाठी निषेध मोर्चा आणि त्या जीआरचे होळी करण्यासाठी आज आदेश दिले होते. ते आम्ही पूर्णपणे पालन करून आज हिंदी सक्तीची जे जीआर काढलेला आहे तो रद्द करण्यात यावा, अशी सर्व शिवसैनिक आणि तमाम नागरिकांची मागणी आहे. मराठी भाषा ही मातृभूमी, महाराष्ट्राची मातृभूमी मराठी भाषा आहे. तिच्यावर अतिक्रमण करण्यासाठी देवेंद्र फडणवीस सरकार हे जाणून बुजून हिंदीचं पुरस्कार करत आहेत. त्याचा निषेध करून आज या हिंदी सक्तीच्या जीआरची आम्ही शिवसैनिका मोहोळ तालुक्यात जीआरची होळी केली आहे.
फडणवीस सरकारने महाराष्ट्र राज्यावरती हिंदी भाषा सक्तीची केलेली आहे आणि त्याचा शासन निर्णय जारी केलेला आहे. त्या शासन निर्णयाची आज आमचे शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशाने संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये या शासन निर्णयाची आज होळी या 3 वाजता संपूर्ण 11 तालुक्यामध्ये, विशेष करून आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये मेन ठिकाणी त्या ठिकाणी होत असताना मोहोळसुद्धा त्या ठिकाणी मागे नाही. मोहोळमधल्या तालुक्यातल्या सर्व शिवसैनिकांनी उद्धवजींच्या आदेशाचे पालन करत या ठिकाणी त्या शासनाच्या शासन निर्णयाची आदेशाची होळी या ठिकाणी केलेली आहे.
की आपल्या भारत देशात राज्याची निर्मिती करत असताना, प्रांतवार राज्य निर्मिती करत असताना भाषेच्या आधारावर राज्यांची निर्मिती आपल्या सरकारनं केलेली आहे. त्यानुसार महाराष्ट्र हा मराठी भाषेचा, मराठी प्रांताचा मुलूक म्हणून महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. आजपर्यंत महाराष्ट्रात फक्त मराठीच भाषा होती आणि सर्वप्रथम हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या मागणीनुसार केंद्राकडे जी मागणी बाळासाहेबांनी सर्वप्रथम केली त्यानुसार मराठी भाषेला अभिजात मराठी भाषेचा दर्जा मिळालेला असताना पुन्हा एकदा या भाजप सरकारनं महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्तीकरण करण्याचं धोरण अवलंबलं. ह्याच्या मागं जो भाजपचा जो गायपट्टा आहे हिंदी भाषेचा, त्यात भाजपला ज्या प्रकारे त्यांच्या वेगवेगळ्या विषयाला धरून त्या हिंदी भाषेच्या आडून त्यांना मताचे गट्टे तयार करता येतात आणि महाराष्ट्रात त्या अडचणी त्यांना निर्माण व्हायला लागल्या, त्या मराठी भाषेमुळे निर्माण व्हायला लागल्या. कारण मराठी भाषिक, मराठी माणूस हा स्वाभिमानी आहे आणि तो भाजपच्या कुठल्याही षडयंत्राला बळी पडत नाही सहजासहजी. त्यामुळं मराठी भाषेचा दर्जा कमी करून त्या ठिकाणी हिंदी सक्ती लावायची, जेणेकरून हिंदी वाचकांची इथं संख्या वाढली पाहिजे आणि महाराष्ट्रापासून मराठी भाषा आणि मुंबई हे प्रदेश कायमची तोडण्याचं, महाराष्ट्राचं महत्त्व कमी करण्याचं जे स्वप्न भाजपनं आजपर्यंत मनात ठेवलं होतं ते आता त्यांच्या अघोरी त्यांच्याकडे असलेल्या सत्तेमुळं, अघोरी पाठबळामुळं आणि बहुमतामुळं ते आज त्यांना करणं सहज सोपं वाटायला लागलंय, म्हणून त्यांनी तो अध्यादेश काढला. परंतु जोपर्यंत या ठिकाणी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना उद्धव साहेबांच्या, आदित्य साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी महाराष्ट्रात कार्यरत आहे, तोपर्यंत मराठी भाषेला नख लावण्याचं कारस्थान कुठलंही कधीही सफल होऊ दिलं जाणार नाही. उद्धवजींच्या आदेशानुसार आणि जिल्हाप्रमुख गणेशदादा वानकर असतील यांच्या सगळ्यांच्या आदेशानुसार आमचे शहर प्रमुख सत्यवान भाऊ देशमुख, तालुका प्रमुख अशोक बापू भोसले, आमच्या जिल्हा महिला आघाडीच्या संघटिका सीमाताई पाटील यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीत आज मोहोळ तालुका शिवसेनेच्या वतीनं शासनाच्या भारतीय जनता पार्टीच्या त्या हिंदी धार्जिन या निर्णयाची होळी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. आमचा निषेध नोंदवलेला आहे. यापुढे 5 तारखेला उद्धव साहेबांच्या आणि राज ठाकरे साहेबांच्या नेतृत्वात मुंबईत भव्य मोर्चा होणार आहे. तरीही भारतीय जनता पार्टीच्या देवेंद्र फडणवीसच्या सरकारांनी त्यांनी जर समजा तो निर्णय मागे नाही घेतला तर ह्याच्यापेक्षा उग्र स्वरूपाचं आंदोलन शिवसेनेच्या वतीनं महाराष्ट्रात पूर्ण होईल आणि त्यानंतर उद्भवलेल्या परिस्थितीला स्वतः देवेंद्र फडणवीस जबाबदार.
शरदचंद्र पवार साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सुद्धा या निषेध मोर्चामध्ये व निषेध व्यक्त करत आहोत.